तेल्हारा बस स्थानकाहून इंदोर, पुणे, नाशिक, जळगाव खान्देश,खामगाव, वाशिम या ठिकाणी बसेस सुरू करावी. श्री साई उत्सव परिवार तेल्हारा व जनतेचे मागणी निवेदन. आज तेल्हारा बस आगारचे प्रमुख मिथुन शर्मा यांना प्रत्यक्ष भेट घेऊन श्री साई उत्सव परिवार व जनतेच्या वतीने तेल्हारा बस स्थानकाहून इंदोर, पुणे, नाशिक, जळगाव खान्देश, वाशिम, खामगाव येणे जाण्यासाठी बसेस सुरू करण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आले. त्यामध्ये वरील गावाशी जोडलेल्या जनतेला सोयीस्कर व्हावे, विद्यार्थीसाठी सुविधा होईल व व्यापारी वर्ग यांचा व्यापार वाढून तेल्हारा प्रगत होईल व जनतेला या ठिकाणी जाण्यासाठी खाजगी वाहतूक वापरण्याचा आर्थिक दुर्बंध न लावता या सर्व मुद्दे निवेदनमध्ये मांडण्यात आले. आगार प्रमुख यांनी निवेदन स्वीकारले व आश्वासन दिले की वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करून लवकर बसेस सुरू करण्यासाठी प्रयत्न करू. परंतु सध्या तेल्हारा आगार येथील कार्यरत कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने 10 कर्मचारी अकोला डेपोमध्ये गेल्यामुळे नवीन ठिकाणी बसेस सुरू करण्यात अडचण निर्माण होत असल्याचे त्यांनी सांगितले. सदर निवेदन देताना साई उत्सव परिवारतर्फे पुरण अग्रवाल, आनंद मुलचंद राठी, राजेश पालिवाल, निलेश ईश्वरदास राठी व जनतेतर्फे ॲडव्होकेट पवन शर्मा, आनंद पाडिया व शेख अहमद शेख उस्मान हे हजर होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.